पाहत असताना त्यांना सुद्धा मनात कुठेतरी वाटतं की या प्रक्रियेतच आपण लोकशाहीच्या महोत्सवामध्ये आपण सहभागीच होऊ नये. पण त्यांना विचारलं की मतदान केलंय का, तर ते म्हणाले हो, मी मतदानाचा हक्क बजावून आलेला आहे. तो शहरी भागामध्ये काय होतं की शहरी भागामध्ये एखादी घटनेला ते सामोरं जातात तेव्हा ते चीड संताप व्यक्त करतात, पण जेव्हा आपला हक्क बजावण्याची वेळ येते त्यावेळेला मात्र ते मागे पडल्याचं आपल्याला दिसतं. त्याच्यामध्ये मला असं वाटतं सामाजिक मानसिकता सुद्धा आपल्याला पाहायला मिळते की अशा प्रकारचे ते विचार शहरी लोक करतात. बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं दिसतं की शहरात सुद्धा चांगलं मतदान झालं, म्हणजे तुम्ही जर आकडेवारी पाहिले जिल्ह्यांची, त्यातला शहरी भाग बघितला तर मतदान झालेलं आहे. पण मुंबईत का होतं, दक्षिण मुंबईतला उच्चभ्रू हा कायम कमी मतदान करतो. आज थोडासा आकडा दुपारच्या वेळेस मला दक्षिण मुंबईतला हल्लेला दिसला, सकाळच्या सुमारास कमी होता आणि नंतर दुपारी हल्ला. आता ताजे अपडेट माझ्याकडे नाही आहे. मग शहरी भागातल्या लोकांनी तर भरभरून मतदान करायला पाहिजे, पण एक मानसिकता झाली आहे की माझ्या अंगावर जोपर्यंत कुठलीही म्हणजे मी कुठल्या एखाद्या समस्येला सामोरं जात नाही किंवा घटनेला सामोरं जात नाही तोपर्यंत मी काही बोलणार नाही. इथे तुम्हाला नागरीकरणाचे प्रचंड मोठ्या प्रमाणात.